येत्या 19 नोव्हेंबर वार सोमवार या दिवशी आलेली आहे गणाधिप संकष्ट चतुर्थी. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये दोन संकष्टी चतुर्थी येत असतात. एक शुक्ल पक्षामध्ये येत असते आणि एक कृष्ण पक्षामध्ये येत असते. कृष्ण पक्षात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाते. म्हणून या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची आराधना पूजा केल्याने आपल्या जीवनातील अडथळे दूर होतात. गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त घेऊन या दिवशी व्रतसुद्धा केले जातात. तर आपल्या जीवनामध्ये काही अडचण, काही कारणास्तव आपल्याच्याने व्रत करणे शक्य होत नसेल तर या दिवशी काही भाज्या आहेत ह्या चुकूनही घरामध्ये बनवू नका. तर पहा, या दिवशी सोमवारी आलेली संकष्ट चतुर्थी हिला खूप महत्त्व दिले जाते. अत्यंत शुभ असा दिवस आहे. अत्यंत मोठी अशी संकष्ट चतुर्थी आहे. संकष्ट चतुर्थी आहे. या महिन्यात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला चंद्रोदयाची वेळ जी आहे ही 8:16 आहे. जर ढगाळ आणि वातावरण जर पाऊससारखा असेल तर तुम्ही 8:30 वाजेपर्यंत हा उपवास सोडू शकता. तर गणाधिप संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्याने व्यक्तीला गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होतो, विशेष कृपासुद्धा लाभत असते. यामुळे आपल्या जीवनात आनंद, सुख, समृद्धी येत असते. या दिवशी व्रत केल्याने सर्व संकटातून आपल्याला मुक्तता मिळत असते. कार्तिक महिना संपण्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी, कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी 18 नोव्हेंबरला संध्याकाळी 6:55 सुरू होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी 19 नोव्हेंबर संध्याकाळी 5:28 याची समाप्ती होणार आहे. म्हणून हा उपाय आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी, म्हणून आपल्याला काही भाज्या आहेत ह्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चुकूनही खायच्या नाही, ज्यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा कायमस्वरूपी आपल्यावर राहणार नाही. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होणार नाही. घरात संकट येईल, विघ्न येईल व मुलाच्या कोणत्याही नोकरी प्राप्ती असेल, व्यवसायात असेल, घरात दुकान असेल यामध्ये बरकत होणार नाही. तर गणपती बाप्पा हे विवेकांचे देव म्हटले गेलेले आहेत. तर गणपती बाप्पा हे बुद्धी आणि विवेकाचे देव म्हटले गेलेले आहेत. तर काही भाज्या चुकूनही खाण्याचे, म्हणून या अत्यंत शुभ दिवशी गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी काही उपायसुद्धा केले जातात. तर या दिवशी गणपती बाप्पाचा अभिषेक करावा, जल अभिषेक करावा. त्यानंतर ओम नमो भगवते. तर या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. उठल्यानंतर या दिवशी सकाळी आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचं आहे. तुळशीचं जल अर्पण केल्यानंतर गणपती बाप्पाचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहण्यासाठी गणपती बाप्पाला एका तांब्याच्या ताटामध्ये घ्यायचा आहे. शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे, जल अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपवास करायचा आहे. व या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त सात्विक अन्न खायचं आहे. अन्न आपल्याला साधंच खायचं आहे. तसंच सेंधव मिठाचे नमक तसंच सेंधव मिठाचे सेवन आपल्याला करायचे आहे. जर तुम्ही उपवास करत असाल तर आपल्या शरीराला सोडियमची गरज असते, म्हणून सेंधव तर गणपती बाप्पा हे बुद्धी आणि विवेकांचे देव म्हटले गेलेले आहेत. काही भाज्या चुकूनही खायच्या नाही, तर काही भाज्या ज्या आहेत त्या नक्की खाव्यात. तर उपवासाला कोणते पदार्थ खावावे? या दिवशी सात्विक अन्न आपल्याला सेवन करायचं आहे. तर सेंधव मिठाचे सेवन आपल्याला या दिवशी जास्तीत जास्त करायचं आहे. तर पहा, तुम्ही उपवास करत आहात तर आपल्या शरीराला सोडियमची गरज असते. तर सेंधव मिठाने या सोडियमची जी शरीराला आवश्यकता असते ती आवश्यकता आपल्याला मिळत असते. म्हणून सेंधव नमक जे आहे तेच आपल्याला उपवासाला वापरायचे आहे. व या दिवशी चुकूनही सोयाबीनचं तेल आहे किंवा जे सूर्यफूलचं तेल आहे तेच आपल्याला खायचं आहे. चुकूनही सोयाबीनचं तेलाचा वापर इथे करायचा नाही किंवा तुम्ही शेंगदाण्याच्या तेलाचा वापर इथे करू शकता. जर तुम्ही सोयाबीनच्या तेलाचा वापर इथे करत असाल तर तुमचा उपवास जो आहे तो मोडेल आणि तुम्हाला संकष्ट चतुर्थीचं संपूर्ण व्रताचं फळ मिळणार नाही. म्हणून या दिवशी आपल्याला ज्या भाज्या आहे लक्ष्मीप्रिय व म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला काही भाज्या आहेत त्या चुकूनही घरामध्ये बनवायच्या नाही, ज्यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होईल व लक्ष्मी माता घरातून काढता पाय घेईल. तर त्यातील पहिली भाजी आहे ते म्हणजे मांसाहारी पदार्थ. चुकूनही या दिवशी आपल्याला मांसाहारी पदार्थ खायचे नाहीत. व मसूर डाळ आहे किंवा चणा डाळ, उडदाची डाळ ह्या भाज्या ज्या आहे याची भाजी घरामध्ये बनवायची नाही. त्याचबरोबर कांदा लसूण विरहित आपल्याला या दिवशी जे नैवेद्य आहे हा गणपती बाप्पाला अर्पण करायचा आहे. चुकूनही कांदा लसूण भाजीमध्ये टाकू नये, कारण हा मांसाहारी पदार्थामध्ये मोडला जातो. त्यानंतरची दुसरी भाजी आहे ते म्हणजे वांग. तर पहा, वांग हा मांसाहारी पदार्थामध्ये मोडलं जाते, म्हणून चुकूनही या दिवशी वांग जे आहे ते भाजीमध्ये बनवू नये. चुकूनही वांग्याची भाजी घरामध्ये बनवू नये. व त्याच पद्धतीने जी गोबी आहे, पत्तागोबी ही भाजी घरामध्ये या दिवशी चुकूनही बनवू नये. ह्या ज्या भाज्या आहे ह्या अत्यंत शुभ दिवशी गणाधिप संकष्ट चतुर्थीच्या दिवशी घरात करणे टाळावे, ज्यामुळे घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. घरात सदैव गणपती बाप्पाचा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्या मुलांवर आणि आपल्या पतीवर आणि व्यवसाय असेल व्यवसायावर, दुकानावर भरभरून असा गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होईल व आपल्या कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळेल. आर्थिक समस्या दूर होऊन प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती होईल. म्हणून संकष्ट चतुर्थीच्या दिवशी ह्या ज्या भाज्या आहे ह्या चुकूनही घरामध्ये बनवू नका. या नियमांचं पालन करावं. श्री स्वामी समर्थ.